आज ना काल आलो आम्ही, काल अक्काचा बड्डे
एवढे एवढे
हा ताई, गार्गी कलर्स
केला 70वा. आणि आज ना
आता बघ
आणायला
निर्मल आमची चालली आहे मुंबईला.
फोन करतो तुम्हाला मी.
जरा
मी केस नाही
नाही हे मुग्धाला सांग.
लवकर उठलो आम्ही, झोपलेलो
हा हा, चालेल चालेल.
काय ग?
आणि पाऊस भरपूर पडतो, त्यामुळे ना खूप गार वाटलं.
एक दिवस आधी सांग म्हणजे तसा हे करेल.
हा चालेल.
निर्मल गुड मॉर्निंग बोल.
काय ग? Good morning.
फोनच फोनच.
हां चालली खूप काय काय आणलं, बॉक्स आणला
खूप काय
चार्जर घेतला.
चॉकलेटचा, सगळ्यांना वाटले.
हा काय
आता किती दाखव
टाक ह्याच्यात मला. का आतलं सगळं घेतलं का?
मी माझं भरलंय सगळं. निर्मल तू केक घेतला?
घेतला आता टाकला.
हा घेतलं ना आता गार्गीन आठवण केली.
गाडीत बसून खावा.
टीम झोपले, सगळे झोपले.
हा.
कसली घेतली मी?
झोपून उठले ती लोक. Good morning. निर्मलाने आता चालले मुंबईला. मुंबईवरून डायरेक्ट ती लोक इकडे आलेत, मुंबईला नाही गेली. मी मुंबईला गेली, पुन्हा इकडे आले. गार्गी पण इकडेच आली. त्याची तयारी चालू आहे आणि गाडी आहे, गाडीने जाणार. आणि पाऊस रात्री भरपूर म्हणजे भरपूरच पडला. हा बघा, हा रस्ता आमच्या पाठच्या साईडला आहे. हा रस्ता डायरेक्ट ना डोंगरात जातो. डोंगरात घरं आहेत ना, त्यांच्यासाठी हा स्पेशल बनवलेला आहे. आणि मेन रस्ता ना खाली आहे.
ते का मजा वाटतं ना गाडी चालवून, लय मजा वाटते.
पूर्वी नव्हता, पूर्वी त्यांना शेती होती, आत्ता बनवला आहे. दिवसभरातून ना 4-5च गाड्या जातात.
नाही, तो सकाळचा खातच नाही, घरी पण नाही.
हेच मला दे ना चप्पल. अरे कशाला
आहे सारखे.
आमच्या इथेच आहे ना दादा.
हा वहिनी, निघतो आता, गाडीच भरतो. हा निघतो आता, बाहेर आलो.
पकड नाही.
ते बाकी खा.
चप्पल तरी ठेवा ही.
हा हा, चप्पल. बाय.
चला बाय.
चल बाबू बाय. इले सोड गे बघ, इले.
आवाज येत होतो पण उघडले नाही. तिने बोले लग्न झालं तरी ये.
Bye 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 बाबू.
bye.
Happy journey.
चला आता
सगळेच झोपले.
चला.
झोपलो.
हम्म.
तुला चहा वगैरे आमच्याकडे.
मला झोपत येते म्हणून गेम खेळत नव्हतो.
दरवाजा
बाका आमची घावणे काढते आम्हाला नाश्त्याला. मी घेऊ चाय?
पूर्ण झोपताच नाही का?
खुर्चीवर ठेवते होते ना.
ऑफिसला काढते.
मी लई काढले वेस्टीच आणि
होय होय, बघितली, होय होय.
गावी आमच्या इथे ना आंघोळ्या दुपारी करतो आम्ही, जेवायच्या अगोदर. जेवणाची तयारी करतोय. कारल्याची भाजी, खोबरं किसते, आका पावटे सोलते, ओले पावटे. आणि भात आमचा चुलीवर असतो बघा.
पावटे.
हे बघा, पावटी भाजी आम्हाला सगळ्यांना आवडते. आणि कारल्याचा. टिनू अजून झोपली आहे. निर्मल आमची गेली मुंबईला.
हे बघा, दीदी झोपली आहे.
टिनू ना मावशी आता उठले आणि पुन्हा झोपले.
मम्मी कचरा काढते. मम्मी
5 वाजता उठा, न्हाणी येत, आग बीग घालून तयार.
आका सगळ्यांकडे असं फोन आहे का माझ्या असं गावामध्ये?
नाही किती पणाशे म्हणजे असे
नाही नाही, फोन म्हणजे असं नाही व तुझा तुझा फोन आहे ना असं स्मार्टफोन, तसं का गावच्या गाव गाव म्हणजे गावच्या.
अरे सगळ्यांकडे आयफोन होत गावावाल्यांका, तुका काय गाव मागे नाही राहिलो.
हो, आयफोन.
ते लागतं, तुमचे लागत नाही का?
आज आम्ही ना शेगलाची भाजी, कारलं झालं आज, म्हणजे आता आज नाही करूच्या, आज नको.
आज नाही, सगळ्याच आज करा.
आज कारल्याची भाजी, ओल्या पावट्याची भाजी आणि डाळ आहे.
नाही का मुंबई.
मग ही भाजी आम्ही साफ करून ठेवतो. आंघोळ्या झाल्या आमच्या आता. मी चहा पिते परत. गावीला भाज्या खायला भेटतात, झंझटमारी खूप आहे याला. बारीक बारीक सगळ्या साफ करून. रे तुला आवडते भाजी?
नाही आवडत.
काय बोलायचं, आजकालची मुलं भाज्याच नाही खात. मस्त लागते ही गावठी भाज्या खायच्या. ऊन आलं बघा, रात्र पाऊस कोसळला. इकडे दाखव.
रात्रभर पाऊस कोसळला. तर चहा पिते. तुझी आंघोळ झाली बेत?
हा.
आता आम्ही ना अक्काला काल बड्डेला प्रेझेंट आले ना पाकिटं, ती ओपन करतोय. बघूया चला, सांगणार नाही पण किती पैसे दिले ते आम्ही परत दाखवणार तुम्हाला.
गार्गी म्हणजे सटकन चला
थांब एक मिनिट, माझी टाइम आहे, मी मेलो कुठे.
अगो गार्गी तो खा.
गार्गी मला पण दे चल.
मला पण एकदा ठेवून
ट्रायल नाही पण
मी पोहतो बघ असली हफ्ते असेल.
गार्गी माझ्या हेमा मालिनी आहे.
नाही केस करून नाही मारले केलं.
मस्त हो.
शिला आमची भावजं आहे माझी, मोठा भाऊ आहे ना खालच्या घरातला, त्याची बायको.
तुम्ही अचानक कधी पण
हे आमचे बघा बच्चे कंपनी मोबाईलवर इथे पण आहे बघा. मी चहा खाऊन खाते आत्ता.
बोलला तू
गरम झालं.
नऊ लिहिले
तुम्ही डोळे चोरत असता पण औषध काढले.
सोडला.
कधी?
मगाशी
सोडलाय.
हा, ते काढतेस ती.
आम्ही तुला रेकॉर्ड करतो.
अक्काला नाही बघा पाकिट आलेत गिफ्ट म्हणून कालच्या बड्डेला, ते आम्ही आता खोलतोय. जास्त आम्ही 10-12 जणांना सांगितलेलं.
ओ होय, बोनस.
ठीक आहे, सगळे आलेत. आता आम्ही खोलताना एका काकाने हात असे 100 रुपये दिले, असेच पाकिट नाही केलं त्याने. आणि हे बघा पाकिट आहे, तर आम्ही खोलायला बसलो. आणि हे मी केलं ना पैशाची नोटांचा हार, हा नोटांचा हार तो पण आता मी ना काढतोय, म्हणजे प्लॅस्टिकमधून. अक्काला देतो पैसे. आणि अक्काला ना साड्या आल्या, म्हणजे नाते बघा दाखवते तुम्हाला. बघा साड्या आल्या.
तू रेकॉर्ड
काल खूप गडबड होती, त्याला दाखवायला नाही मिळालं. आणि आज ना लाईट गेली आहे.
दीदी, मी माझा रेकॉर्ड मी तोडला.
हे बघ साड्या आहेत अक्काच्या.
पैसे दे की सुट्टी खायला नाही.
हां, त्यामुळे वेळ नाही भेटला, कालच लय गडबड होती.
पेट्रोल चाहिए मुझे भैया.
हे साड्या आल्या अक्काला आणि हे पैसे आता आम्ही सगळे खोलतो.
तुझ्याकडे वेळ आहे का? हेल्प करायला.
आम्ही किती पैसे आले ते आम्ही सांगणार नाही, तर त्यांना कळेल की किती कोणी किती दिले ते. म्हणजे अमाऊंट सांगायची नसते ना, नाही सांगणार, तर ते तुम्हाला दाखवतो.
दादा, तुझा रेकॉर्ड बघ, मी एवढा केला.
मी शेतल्या जेवायचं काय
हे सुमाहीस नाव नाही दिलंय. हां आलेत पैसे, आलेत पैसे आलेत. हे बघा सुमाहीस नावच नाही याच्यावर.
आता राहू दे बाबा.
तर ह्यांना माहीत आहे कोणी दिलेत ते. हे 100 रुपये दिले कोणीतरी.
राहू दे, राहू दे बाबू, लय शोधावं लागेल तर.
आणि शिला कुठे, शिलाचं बघूया. चैतन्य सावंत म्हणजे हिचं, हे शिलाचं. आता हे पाकिट खोलतंय बघा. ह्या ही शिला भावज आहे.
स्वयं कोल्हा पैसे पडले.
थांब बाहेर. हां, शिला समोरच पाकिट खोललं ना म्हणून तिची अमाऊंट सांगितली.
काय दाखवायचं ना?
शिलाने 200 रुपये दिले.
हॅलो मम्मी.
150.
मी तिला ना नोटांचा हार घातलेला, ते पण आता ओपन करते. 50-50च्या नोटा टाकल्या.
किलो एक पाकिट नाही बस का काय.
काल संध्याकाळी मुलं ना गाडी घेऊन ना नदीकडे आलेली आणि कालची क्लिप ना ह्या व्हिडिओमध्ये मी ॲड करते. चला नदी बघूया. पाऊस अजून जास्त पडला ना, त्यामुळे नदीला ना पाणी कमी आहे. जर पाऊस धोधो कोसळला ना तर या नदीला ना पाणी भरपूर असतं, अगदी ओसंडून वाहते.
तुम्हाला तर दाखवतो आत्तू कुठे बसली आहे.
इथे लय पिकलंय. इथे इथे पिकलंय. इथे.
वरती काळे केला.
आम्ही ना आमच्या घराच्या मागे बसलोय. लाईट आत्ता आली, लाईट नव्हती म्हणून. एक आंबा खाल्ला आल्यावर, हात धुतले पाण्याने. गार्गीला जरा केस विंचर. जेवण तर थोडंसं मी बनव, थोडं गार्गीने बनवलं. गार्गी सगळं काम करते. आणि ही आमची ना सगळ्यांची फेवरेट जागा, इथेच बसतो आम्ही टाइमपासला संध्याकाळचं. आणि 3-4च गाड्या वरती जातात आणि रहदारी पण जास्त नाही आणि इथे नेटवर्क पण येतं, म्हणून आवडतं इथे बसायला सगळ्यांना. हे चिरे आपले
हो.
उरलेले. अच्छा अच्छा. आम्ही ना संध्याकाळचं आमचं सवय आहे इथे बसायची, आम्ही सगळेजण ना असं बसतो, टाइमपास होतो.
ताईची केस सिल्की आहे.
हा सिल्कीच आहे. चहा झाली का रे आपली?
हो, आता होते, गरम करत ठेवले.
जरा इथेच मी पिते, जरा घेऊन या. वेद आमचा जरा काम ऐकतो. मायरी आली ना तर मी सगळं आरामशीर करणार, काम नाही करणार. काय बोलतो वेद?
हा.
वेद आमचा हसरे आहे.
द्या रबर द्या.
रबर नाही गार्गी, चाप आहे.
रबर नाही.
कसं काय करणार मग?
कसं करणार?
हा पण हे डीक नाही लागत. हा हां
चला पटापटा काढा आणि ठेवा.
हां.
तो दिवस मी आणि निमगे आमच्या लागला.
होय.
उतारला बघ.
हा.
आजचा दिवस आमचा ना खूप छान गेला आणि दिवसभर ना बहिणीची आठवण पण आली. आणि आता रात्रीची वेळ झाली, आम्ही ना भाकरी भाजली आणि पिठलं, दुपारची थोडी भाजी आहे पावट्याची वगैरे कारल्याची. चला तुम्ही या जेवायला. पावसामुळे ना लाईटवर ना कीटक येत आहेत, म्हणजे पिंगाणी येत आहेत, म्हणून आम्ही ना लाईट बंद करणार आणि मोबाईलची लाईट लावून जेवणार आहोत. आणि आजचा व्हिडिओ पण आता मी इथेच संपवते. चला पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.